अणदूरमध्ये ऐतिहासिक जल्लोष. सम्राट अशोक विजयादशमी व धम्मचक्र परिवर्तन दिन उत्साहात साजरा. अणदूर, ता. तुळजापूर, दिनांक तुळजापूर तालुक्यातील अणदूर हे गाव रविवारी धम्ममय वातावरणाने उजळून निघाले. सम्राट अशोक विजयादशमी आणि धम्मचक्र परिवर्तन दिन यानिमित्त गावात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहाने भव्य कार्यक्रम पार पडला. महामानवाला अभिवादन. कार्यक्रमाची सुरुवात भक्तिमय वातावरणात झाली. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास व छायाचित्राला पुष्पहार अर्पण करण्यात आला. उपस्थितांनी महान क्रांतिकारकाला अभिवादन करत जयभीमच्या बुलंद घोषणा दिल्या. त्यानंतर बुद्धवंदना, त्रिशरण पंचशील आणि धम्मपाठ घेण्यात आला. सर्व उपस्थितांनी समता, बंधुता, न्याय आणि बौद्ध धम्माच्या मूल्यांचा अंगीकार करण्याचा दृढ संकल्प केला. जनतेचा उत्स्फूर्त सहभाग. या ऐतिहासिक सोहळ्याला गावातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. या कार्यक्रमादरम्यान जय भीम आणि जय सम्राट अशोकच्या घोषणांनी संपूर्ण परिसर निनादून गेला.
बोलो भीम भगवान की जय. राजा सम्राट अशोकाचा, राजा सम्राट अशोकाचा जय भीम, जय भीम. तर आज रोजी धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणून आज रोजी ओळखलं जातं. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर येथे लाखो अनुयायासह धम्मदीक्षा त्या ठिकाणी घेतलेली आहे. तर त्या दिवसाचं एक आठवण म्हणून आपल्या या महाराष्ट्रामध्ये हा दिन साजरा केला जातो. तर अणदूर या ठिकाणी, सिद्धार्थनगर या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमेचे पूजन करून व तथागत गौतम बुद्धाचे प्रतिमेचं या ठिकाणी धम्मवंदना घेऊन आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये येऊन त्या ठिकाणी पंचशील ध्वजा त्या ठिकाणी ग्रहण करून त्या ठिकाणी सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली व मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जाणारं अणदूर भीमनगर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी आहे. तर या अस्थिचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी सामुदायिक बुद्धवंदना या ठिकाणी घेण्यात आलेली आहे.